केवडकरांना विनंती की यानंतर बजरंग बाप्पा हे संबोधित केल्यानंतर आपण आदरणीय सपाटे साहेब यांचं स्वागत करावं. बजरंग बाप्पा.
केज तालुका आदर्श पत्रकार संघ यांच्या वतीनं जो आज पुरस्कार सोहळा आयोजित केला, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले केज नगरीचे नगराध्यक्ष कबीर इनामदार, आजचे सत्कार मूर्ती किशनजी देशमुख, किरणजी नायकवाडे, नाईक सॉरी अनिलजी महाजन, त्याचबरोबर आमचे सपाटे साहेब आणि सर्वांचे गुरु आदरणीय क्षीरसागर साहेब, समोर असलेले आदरणीय रणजित पाटील साहेब, ठोंबरे साहेब, सर्व नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, आदरणीय सर्व राजकीय, सर्व पत्रकार, सर्व व्यापारी, सर्व प्रतिष्ठित, हा पत्रकार संघाच्या दृष्टीने सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी, पत्रकार संघाच्या वतीने जो आज कार्यक्रम आयोजित केला हा कार्यक्रम खरोखरच आगळा वेगळा कार्यक्रम आहे. चांगल्या माणसाची निवड करून त्यांना कौतुक करणं, आपल्या इथले भूमिपुत्र आहेत, आपल्या तालुक्यातील काही माणसं महाराष्ट्र लेवलला काम करत आहेत, त्यांचाही सन्मान आणि आपण जे आपले पत्रकार आहेत त्यांच्या नावाने पत्रकार वितरण सोहळा करून त्यांचा गौरव आणि त्यांच्या एक नावाची आपल्याला आठवण या दृष्टीतून हा कार्यक्रम आहे. या सर्व कार्यक्रमाला माझ्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या खात्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. जास्त काही लांबलचक बोलायसारखं सर्व सन्माननीय म्हणजे नेतेगणाच्या समोर बोलणं वेगळं आहे, पण हे सर्व गुरुवर्यासारखे आहेत. त्याच्यामुळे ह्या सर्व गुरुवर्यांच्या समोर जास्त काही बोलणं उचित राहणार नाही. चुकून एखादा शब्द चुकीचा जाऊ नये. आताच लेखणीतून चांगले लेखन दाखवणारे सर्व सन्मान्य आहेत, त्याच्यामुळे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि माफी मागून माझे अगोदरचे कार्यक्रम आहे, चारचा कार्यक्रम असल्यामुळे मी चार ते सहा आपल्याला राखून ठेवला होता, पण पुढं कार्यक्रम गेल्यामुळे मी थोडंसं माफी मागून मला पुढच्या कार्यक्रमाला जायला विनंती, आपली सर्वांची रजा घेतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
व्यापारी संघ.